उमेदवार या ठिकाणी सज्ज आहेत कुठल्याही शरीर साहेबांचं आगमन होण्याची इच्छुकता मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करतील आदरणीय उमेदवार आणि आजचे पेप भरत भाई राजपूत यांना विनंती आहे की आपण साहेबांचं या ठिकाणी लपोक्षित स्वागत करा यांचे आरोग्य आदरणीय अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब स्वागत राज्यसभा उमेदवार आणि आजच्या कार्यक्रमाच्या मानविंदू करणारे आदरणीय भरतसिंग राजपूत साहेब साई यांचे सरपी हल्प भाई कोकणात आयुष्याचा निर्णय त्यांना आपलं समर्पण स्वाई जगदीशी राजपूत ऐं पीनली शाह पीनली शाह वेही आर स्वागत महत्वाच्या कार्यक्रमाकडे आहे अर्थातच कार्यक्रमाचं प्रासानिक आज भरतभाई यांचा वाढदिवस आहे म्हणून भरतभाई तुमच्यासाठी खास या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आदरणीय सा फडणवीस साहेब पण आजची तारीख विसरून चालणार नाही सव्वी सखळा हा तो दिवस ज्या दिवशी जवानांनी आपल्या देशासाठी समर्पण केलेला आहे त्यामुळे आपण सगळेजण एक मिनिट आपल्या जागेवर उभं राहून या सगळ्या शहीद जवानांना श्रद्धांजली समर्पित करून कार्यक्रमाची सुरुवात करणार एक मिनिटाचं मौन जवानांसाठी भारत विमानते धन्यवाद मी मान्यवरांना विनंती करेन आपण असं मस्त वालो आणि आज संविधान दिवस आहे आणि त्यामुळे संविधान दिवसाचं महत्व سوتا دسور خود منتری صحب اپنے سب سمے سویدھان دسانچہ اندر مہو ہے پنتر جن کا واردیوسا صاحب آج بدل یہ شہیدوں کی شرحانجلی سنوان دور کا حوصل جن کی سبھا کے لیے مریندر فڈنوس جن کو ہے جیپنے کا چسبہ اور جو لایا ہے بازی گھر دہان کے وکاس کا भाई असली बात मी संविधान दिवसाची ही जी शपथ आहे ती आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांना वाचवण्याची विनंती करेल आपण सर्वांनी उभं राहायचे आपल्या हातात संविधान दिवसाच्या या शपथेची परत दिलेली आहे सर्वांना विनंती आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज संविधान दिवस आहे आजच्याच दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्याला अर्पित केलं होतं भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम समाजवाद धर्मगत सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय व राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ति विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज सभी। आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे मी हे संविधान हे संविधान अंगीकृत अंगीकृत आणि अधिनियमित करून आणि अधिनियमित करून स्वतः प्रत स्वतः प्रक अर्पण करीत भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय धन्यवाद सर्वांनी कृपा बसून घ्यायचे मान्यवरांनाही विनंती आपण बसून घ्यायचे जेव्हा नवीन लोक होत आहे आणि साहेबांना हे वचन आहे बहाणूच की फक्त आहे नाही तर अठ्ठावीस उमेदवार आपण वन सायडेड आहोत भारतीय जनता पक्षाचे देणार आहोत मी विनंती करेन या कार्यक्रमाचे या ठिकाणी सन्माननीय जिल्हाध्यक्ष चव्हाण सर आपले जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब त्यांच्यानंतर आपले ज्येष्ठ नेत्या बाकी सर आणि इथे उपस्थित सर्व आपले प्रमुख कार्यकर्ता आणि इथे उपस्थित आमचे भारतीय जनता पार्टी सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार आज फिर एक मुकाबला खास आहे खास पे फिर एक मुकाबला खास है एक तरफ थोड़ा गठबंधन और एक के आवाज है विजय असो आहे त्यांच्यापासून चोरटपण करून कमी झालेलं नाही आणि ह्या टायमाला सर जे लीड होईल आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी लीड भाविक होणार आहे आणि माझ्या तुम्ही माझा दोन हजार सतरा हा विश्वास दाखवला सर सौरासापर्यंत अतिभर आशीर्वाद द्यायला आलो पुढे तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि ते आशीर्वाद आज ते सर आज जिल्हा पूर्ण भारतीय बीजेपीमध्ये झालेला आहे आम्ही सर दोन हजार सतरापासून आम्ही नगरपालिकेमध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा ही जे काम नाही केलेले तेव्हा ते पाणी योजना ही फार मोठी योजना बंद पडलेली तीन महिन्यापासून तीन वर्षापासून ही पाणी योजना पण पूर्ण केली त्याच्यानंतर गार्डन रोड लाईट बोटर हायमर्स कोरोना काळमध्ये काम केलं तेव्हा किंवा भाडोमध्ये जेव्हापासून नगरपालिका बीजेपीची आली आठ वर्षात पाणी बुटेज वापर लागून झालं का ज्या आठ वर्ष आलेली पुन्हा धावण रुपयातल्या पाणीमध्ये आज आज पाण्याची समस्या सुटली त्याच्यानंतर बुव गटावर सर बुवारी गटाचा विषय खर्च कर आहे त्याच्यानंतर आपल्या नगरपालिषेत इमारक आणि हे सर्व विषय येणाऱ्या काळामध्ये सर ते आमचं खास झालं लक्ष द्या आणि बहुत दिवशी सर आम्ही अँब्युलन्स जेव्हा नगरपालिकेत होती कोरोना काळमध्ये अँब्युलन्स फायर ब्रिगेडची गाडी फायर ब्रिगेडचं मुळं आर डिपार्टमेंट स्ट्रॉंग केलं त्याच्यानंतर पाणीपुरवठा डिपार्टमेंट स्ट्रॉंग केलं सर त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड आठ डोळूचे का आयुष्यमान कार्ड आपलं कळपती हॉस्पिटल आहे तिथे आपण सुरू करतोय आपण त्यांना पूर्ण मदत केली की का आयुष्यमान कार्ड आपण भेसरला किंवा गुजरातला यूज करू शकत होतो आता तुमचं आयुष्यमान कार्ड डांगोळा यूज होणार आहे बन उजा गॅस पन्नास टक्के बैलाना बस मध्ये फ्री त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड मुख्यमंत्री येणार पेनर हे सर्व आपले मुख्यमंत्री साहेब सुरू केलेलं आहे जे लोक येऊन गेले मागच्या चार दिवस अगोदर भाषण येऊन गेले ते सर्व हमी केलं देवेंद्र फडणवीस साहेब सेवा कोणीच करू शकणार नगरविकासला तर तिजोरी बघून गेलोय तर तिजोरीमध्ये शेवटमध्ये मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबची साईड लागणार आहे त्याच्यानंतरही गेलेला सर्व विषय आणि लाडकी बहीण हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस साहेब रिक्सून गेलेलं आहे तुम्हाला सांगतो मी हे भारतीय जनता पार्टीची योजना आहे दुसऱ्या पक्षाची योजना आहे गेले गेल्या हमी केलं हमी केलं हे सर्व जिल्ह्यात ग्रीनशिवाय नंटिफ नोटिफिकेशन कमी करणे त्याच्यानं टुरिझम डेव्हलपमेंटसाठी गती करणे शेतकरी व्यापारी वर्गासाठी जगा उपलब्ध एटीएमसी मार्केट आहेत उपलब्ध करून देण्यासाठी जाणसासाठी भिवारी दरकारू नगर परिषदमध्ये सर्व समाजासाठी भरपूर योजना लागू करणे भानू आपल्या जेवढा संकोट जगा उपलब्ध करून करणे वाढीव पाणीपुरवठा योजना लागू करणे एक्वा कल्चर एक्वा कल्चरला एक एक्वा टशनमध्ये कन्वर्ट करणे गुजरात व राजस्थान जाणारी ट्रेनची मॅक्झिमम स्टॉपेज बायोला जायला पाहिजे कारण स्टॉपेजच होत नाही आमच्याकडे पालघरला त्याचा होते तर इकडे पण ती पालवी जिला रुग्णालय सेव्य वाढ सुधारणा करण्यात येणे त्याच्यानंतर आपला समुद्र किनाऱ्याकडे सजीपणाचं दुपारपणा आगरपणे संरक्षण भीत पाडले सर ते चाळीस पन्नास कोटीचं योग्य स्कीम आहे कारण सर दरवर्षी गाव भुकतात तिकडे तर ते लोकल केलं तर आपल्या तिकडे किनारपट्टीच्या लोकांना भरपूर फायदा होईल सर गौरशाळेसाठी जगा उपयोग करून देणं त्याच्यानंतर ढाणे ढाणूर परिसरातून पेट्रोल पंप सीएनजी सर आमच्याकडे सीएनजीची व्यवस्था नाही गुजरातला जावं लागतं ना तर हायवेला जावं लागतं हे भरपूर त्रास होतो आमच्या लोकांना सर त्याच्यानंतर हे सर्व मागे झालेलं आहे आणि आज जिल्ह्यामध्ये सर जिल्ह्यावर सांगतो हजारो लोकांना हजारो कार्यकर्त्यांनी का पे पक्ष प्रवेश केला या दोन तीन महिन्यामध्ये आणि तेही सर्व पक्षातून आपल्याकडे आले ते सर्व कार्यकर्त्यांना हे माहित होतं भविष्य फक्त बीजेपी मध्ये आणि आपल्या नेतृत्वावर सर्व एवढा विश्वास आहे त्यांना तर त्यांनी या हजारो लोकांनी पक्ष जिल्ह्यामध्ये केलं आणि लहानचे लहान पक्ष प्रवेश जाऊन ते ठाण्यामध्ये करायचे सर आणि आपले उपमुख्यमंत्री घ्यायचे आणि आमच्या जिल्ह्यावर खासदार साहेब आणि आम्ही घ्यायचो साहेब आमचे पालकमंत्री आहेत यांच्या कामाला आहे लहान लहान कामामध्ये ते निर्णय विरोध करतात आणि आमचे आमचे रविंद्र चव्हाण सर यांचा खास प्रेम आहे आमच्या डाव्यावर आणि आपल्या जिल्ह्यावर आम्ही सर तुम्हाला सांगतो जेव्हा हजार हजार कार्यकर्त्यांनी घडवलं आणि हे पक्षामध्ये जेव्हा लोकसभा जेव्हा निवडणूक आम्ही आपल्या पालघरमध्ये आणि तेव्हाही कोणाला विश्वास पटत नव्हता की लोकसभा निवडून येईल आणि त्याच्यामध्ये विधानसभा विधानसभा या सणामध्ये पाच मुंबई आले साहेब आणि एक कमी लोकांनी घेईल आणि दुसरं आणि हे करताना आपले जे पक्ष आपल्या बरोबर आहे युतीमध्ये त्यांना एवढं विश्वास झाला सर ते इथे येऊन राजपूतला त्याची रंगा पेटवून टाका अधिकार हे हुकुमशाही आहे तुम्हाला वाटतं का अकुंशाही कुठे आपण जनतामध्ये सर राहतो कार्यकर्ता पक्ष वाढवला म्हणून त्यांना त्रास आहे तर कसं आहे त्यांना एवढा त्रास झाला की त्यांना माझे पावसा दिलं त्याच्या हातातून घर होती आणि हे जिल्हा परिषद नगर परिषद हे सर्व बीजेपीचे आहे आणि सर्व कागरदर्शक हे जिल्हा प्रदेश अध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे प्रश्न आहेत आणि सर जाताना फक्त एवढं एक परत आधी बघून जाते मुकाबला चालन इतका बडा मुकाबला चायल इतका बडा होनता का साफ आहे फैसला जनता का साफ आहे एक तरफ पुरा गठबंधन और एक तोफ

कारण नावातच गणेशाचा उल्लेख आहे जे आहेत शेवटचे बाई पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री याचं नेतृत्व गणेश नाईक ज्या स्वतः सरकार आदरणीय गणेश नाईक साहेबांचे माता की वनले बोर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस आजची जाहीर सभा या जाहीर सभेसाठी आणि आपल्या सर्वांना दिशा दाखवण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्ष रवींद्रजीत चव्हाण आजचे नगरपक्षपदीचे उमेदवार सिंग राजपूत निवडणूक प्रमुख बाबाजी पाठोडकर विनंदभाई शाह पंकज कोरे प्रवीण गवळी श्रीमती रेश्मा राजपूत राजपूत रोईकर जाईवाला श्रीमती वैशाली गोत्रा दे देवांग दे शिंगडा फैयाज खान मधुकर वनमाळी सतीश कोठारी शेखर सहमत सचिन पाटील अंकित जयस्वाल अठ्यासामान्यांच्या सुखदुःखाशी नार दुरलेली असते अशाच लोकांना लोक आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी ठेवत असतात दोन हजार पासून आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली राजकारणामध्ये वरचडपणा होत असतो परिस्थितीनुसार माणसाला पुढे मागे व्हावं लागतं परंतु ज्यांच्या मनामध्ये